नमस्कार. महाकवी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर Savarkar. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं काव्य आहे सुमारे 12,000 ओळींचं आणि त्यातल्या 6,000-6,500 ओळी त्यांनी लिहिल्या त्या अंदमानच्या कराल कारागृहात अनंत यातना भोगत असताना. सावरकरांची 7 क्रमांकाच्या चाळीतील एकांत कोठडी, त्यांच्या चाळीसमोरच फाशीघर. त्यांच्या चाळीच्या तळमजल्यावर फाशी दिल्या जाणाऱ्या बंदिवानांना काही काळ ठेवलं जायचं. दिवस रात्र त्यांचं विव्हळणं, तिथल्या छळाला कंटाळून कोणी जीव दिलाय, कोणी जीव देण्याच्या प्रयत्नात आहे, कोणी भ्रमिष्ट झालंय. फटक्यांचा, मारहाणीचा आवाज आणि किंकाळ्यांनी कारागृह भरून गेलं आहे. अशा परिस्थितीत सावरकरांनी सहस्रावधी ओळींचं काव्य कसं लिहिलं असेल? Savarkar म्हणतात, माझे हातपाय यंत्राप्रमाणे काम करत असताना माझं मन मात्र सागर महासागर उल्लंघून दर्या खोऱ्यातून भटकत फुलाफुलातून फिरणाऱ्या भ्रमराप्रमाणे मधुमय वस्तूंचा आस्वाद घेत भ्रमंती करत राहतं. मनाच्या अशाच भ्रमंतीतून कविता जन्म घेते. प्रत्येक रात्रीसुद्धा सगळी बंधनं तोडून मी नगरानगरातून, शिखरा शिखरावरून स्वैर भ्रमण करत राहतो. तुमच्यासारखा कोणी सुहृद भेटेपर्यंत माझी भ्रमंती सुरू राहते. सावरकरांच्या मनाच्या अशा भ्रमंतीतून कविता जन्माला आली. सावरकरांची एक कविता आहे जगन्नाथाचा रथोत्सव.
महाराज आपुली कथाना कुठे निघे स्वारी.
जगन्नाथपुरीला दरवर्षी रथयात्रा निघते. त्यावरून जगन्नाथाची रथयात्रा हे सावरकरांनी प्रतीक मानलं आणि त्या जगन्नाथालाच प्रश्न केला. खरं तर विचारू नये तरी विचारतो, हे विश्वनाथा दिव्य रथातून निघालात तरी कुठे? विश्वनियंता जगन्नाथ, त्याचा दिव्य रथ आहे दीक्षितिजांचा, त्याला अश्व जुंपले आहेत ते गतीचे. विश्वनाथाची इच्छा हाच त्या अश्वांचा लगाम आहे. कालरूपी पथावरून जाणारा हा दिव्य रथ दिव्य वेगानं धुरळा उडवीत चालला आहे. आकाशभर विखुरलेली नक्षत्र हे त्या धुळीचे कण आहेत. हे मिरवणूक आहे प्रत्यक्ष विश्वनाथाची. त्यामुळे तिचा आकाशमार्ग शेकडो सूर्यांनी उजळला आहे. मार्गामार्गावर धूमकेतूंचे बाण सुसाट्यानं सुटत आहेत आणि हजारो चंद्रज्योतीही उडत आहेत. जगातल्या कोणत्याही वाङ्मयाला भूषण ठरेल अशा भव्योदात्त कल्पनेचं शब्दचित्र म्हणजे सावरकरांची कविता जगन्नाथाचा रथोत्सव.
रथोत्सव खेळत हा अतली.